नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि स्वागत करतो तुमचं आपल्या परत एकदा दमदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही लोक? I hope तुम्ही नक्कीच छान असणार आहे, म्हणून तर माझा व्हिडिओ पाहताय. तर चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी देखील आणि माझ्यासाठी देखील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पोट धरून हसणार असं मला वाटतंय, कारण आज आपण घेऊन आलोय आधुनिक संगीत सोंगी भजनी मंडळ सावर्डे बुद्रुक यांच्यातील एक अफलातून विनोदी आणि आध्यात्मिकेतून उभारलेलं पंढरीचा चोर हे सॉन्ग. मित्रांनो, नाव घेतल्यावरच तुम्हाला कळालं असेल की यामध्ये किती कॉमेडी आहे. अतिशय छान पद्धतीनं त्यांनी ती सादर केले सॉन्ग. सचिन सुतार हे कलाकार आहेत त्यात. अतिशय छान, म्हणजे खरोखर खूप छान कला केल्या त्यांनी. मला तर खूप आवडला आहे. आजचा व्हिडिओ खूप दमदार होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओला जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ हा दोन भागामध्ये होईल. तर आजचा भाग खूप धमाकेदार होणार आहे आणि भाग 2 हा देखील धमाकेदार होणार आहे. पण भाग 2 याला थोडासा वेळ लागेल, पण मी नक्की प्रयत्न करेन की लवकरात लवकर तो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करू.
अगे ये जनाचे जनाचे
हा, आलेल्या जनाची जनाची काय लावलेस म्हणायचं?
पावजी ही जनाची काय साधी सुधी नाही बघा.
हा, काय झालं आता?
अहो 2 दिवस मला नुसतं पेटले बघाय ना,
काय घर सर्वांनी येतंय काय?
पण ते परवडलं हो.
मग
तिथं काय हो नुसतं वारीला जायचं वारीला जायचं.
वारीला जायचंय, मग चांगली गोष्ट आहे. आता जनाजीचं वय झाले, जरा मोठ्यानं आवाज दे,
पण काय हवं किती जायचं हाक मारली तुला.
जरा दे मोठ्यानं आवाज बघू.
अगं ये जनाचे जनाचे
अगं ये चिंगे, काय झालं उगाच टिटवी गत उगाच टिव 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 करा लागली?
काय ग कोण मी टिकली होय?
मग काय झालं?
अगं तुझं आवडलं का नाही यासाठी मी हाक मारली.
माझं समधी तयारी झाली बघ.
तर काय ग झाली म्हणतीस?
बर.
एवढं मोठं गोटं घेतलं होय ग?
अगं गाठोळ म्हणजे माझ्या नवऱ्यानं दागदागिने केलेला आहे बघ.
बाई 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 दागिने पण घेतलंय.
बर.
बाई मरणाची गर्दी असते की ग.
अगं असून दे की ग, ते गाठोळा हाय आणि मी हाय,
असू दे म्हणजे तुला सांभाळते का तू सांभाळते ग?
मी सांभाळते ती गाठोळ.
बर मग मी घरी जाते, बाई छोटंसं गोटडी घेते आणि लगेच येते बघ.
हा बर. थांब, कुठं तर आयाबाईंच्या घरात चहा पीत बसशील.
हा पण ते नव्ह ग.
संघ संघ जाऊया आणि संघ संघ येऊया. हा.
अगं म्हातार कसं आहे ग?
म्हातार, म्हाताऱ्याची तब्येत जरा डाऊन आहे ग,
होय ग, खोकला होता ना ग?
जरा साधारण खोकला आलता आणि थंडी वाजून आलती.
औषध ग
मग येताना डॉक्टरांना सांगितलेलं औषध घातले घातले, आता आहे बरं आहे.
घातलंच ना व? आता आहे का बरं? बरं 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 चल ग.
चल चल.
परे भाग, पीछे मुर्दा पीछे मोड, हागे मुडेगा हागे मोड.
ए पिछे मुडदा असं आहे ते.
तू काय शाळा गेल्यावर ह्यो मला शिकवा लागला का?
काय शाळेचं तरी मामाचं घर आहे, आमचा मामा जेवण करायला जातो तिथं, ऐकतोय की मी.
हा, खादीच्या काम आहे नुसतं तुम्ही
आगे मोड पिछे मोड असं आहे ते.
का आहे ते
आगे मोड का मुडदा?
आगे मूड आहे रे.
हा
मला काय माहित, मी आता शाळेपासून यालतो रे.
बर,
मास्तर काय पोरासनी कमवा लागले बाबा.
काय डबरं काढायला होते काय मग?
अरे डबर कुठं, अरे काय ते हे करायला लागलं म्हणता 1 2 3 4 म्हणल्या जे एवढं पोरग होतं तेनं मुंडकं त्या ढेंगत घातलं, 8 म्हणलं तरी निघणार.
हा काय सांगतोस?
आम्ही जाता जाता नुसतं असं केलं, साठ निघालं.
एक नंबर काम केलं तू.
साहेब उपायले आहेत माझ्याकडे. इकडे मी गिरगी बावलीकडे असतोय वशीत.
होय.
तर तुला काय सांगू, अरे ते नव्ह ते 15 ऑगस्ट किती तारखेला आहे?
हा आता शाळेत आलास तू, विचारच नाहीस होय
माझा आणि मास्तरांचं जरासं वाकडं आहे.
का?
काय माहिती काय, अरे मला ते दारिद्र्य रेषेखाली नाव नोंदवायचं होतं, म्हणून मी शाळेतलं ते शाळा सोडलेला दाखला मागायला गेलतो.
बर. हा
आणि ते माझ्या हातात बोनाफाईट टिकलं नव्हतं.
तुमची पटसंख्या कमी असेल म्हणून दाखला दिला नसेल.
आता काय वाढवायच्या वयात. बरं असू दे खरं. अरे ते माझा जोडीदार कुठं आला दिसला पाहिजे तुला?
नाही, आम्हाला कुठे दिसलं नाही बाबा.
अरे सकाळपासून त्या झिपऱ्याला हुडका लावले, कुठं दिसनाच झाले. त्याला हात मारून बघतो.
बर बर.
ए झिपऱ्या झिपऱ्या ए झिपऱ्या, बोमला का शिमग्यात चुकल्या
शिमगा नाही वे मरता सांगतोस तो.
सांगा लागलाय.
काय अरे बोंबलत फिरतो.
हुडका लावले माझा कुठं होतास म्हणायचा तो बोंबलं. तू आज बोंबलायच्याच नादात आहेस रे.
मग
तू तसा कुणाला सोडायला दिला रे.
काय झालं अजून हाय जिवंत मी.
काय पहिली बोंब मीच मारणार त्यावेळी, काय करू?
तू तिचीच वाट बघितलं बसलास का?
नाही नाही, तू पाहिजेच का असा तुझ्यासारखा आधार वर कुठला आणायचा असू दे ते नव्हे. अरे मला हुडकाय का लावलं माहिती काय?
का
एक गुड न्यूज हाय.
अरे कसली कुठलं हाय सांग तरी.
Good news, good news.
ए इथं कसली रे तुझी गुड न्यूज?
अरे ती नको गुड न्यूज. अरे आपण पंढरपूरला जायचं हाय.
काय सांगतोस काय?
होय,
पंढरपूरला जायचं काय फुकट आले का? पैसे अडक्याचं काय?
पंढरपूरला जायला पैसे लागतात. होय, पंढरपूरला जायचं असलं डोक्यालिटी लागते.
मग काय फुकट जायचं?
काय डोक्यालिटी?
अरे कसले डोक्याला येते ते सांग.
अरे तुला माहिती नाही म्हणायचं, तुला सांगतो तसं करायचंय.
नाही. हा
सकाळच्या पारी उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची, पण पांढरी कपडे घालायचे, गांधी टोपी घालायची, बुक्का बिक्का लावायचा, वरचं बटन असं टाईट लावायचं.
बर. का रे?
का म्हणजे आज माळ आहे का काय आहे काय उकळून द्यायचं नाही. काय नुसतं माऊली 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 म्हणत जायचं.
बर,
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणलं की नाही, दिंडीतली सगळी लोटांगण घालते, या माऊली या.
असं आहे होय तुझं.
हा बघ, आता आपण पंढरपूरला जायचं.
हा बर, काय आहे?
अरे गावात काय आहे सांग, काय आहे? ह्याच्या अगोदर आपण बारीक चोऱ्या माऱ्या करतो, बरोबर आहे?
नाही नाही की का?
कुणाची अंडी चोरली, कुणाच्या कोंबड्या चोरल्या.
अरे कुणाची बारकी बारकी रेडकं बी पळेल.
अरे काय त्या रेडकानी तरी तापच दिलाय. अरे 300च्या वर तर नाही रे. हा,
अरे ते बी असं तर टेम्पो भाडं त्यातलं किती बघितलं असतं.
आणि त्या दलाल मध्ये असं करतोय, मला 200 दे. काय त्यामुळे आता हे बारीक चोऱ्या मला बंद, एकदम मोठा डल्ला टाकायचा.
बर बर, टाकूया.
मी धुमच काढलाय, जनाजी पंढरपूरला निघाल्या.
कसला रे? अरे काय सांगतोस काय?
एवढं नाही, सगळं घरातलं दागिनं होतं नव्हतं तेवढं घेऊन निघाल्या.
तर अरे मग चांगलंच आहे की.
आपण काय करायचंय, जनाजी ज्या दिंडीत हाय त्या दिंडीत घुसायचं, त्या लोकांचा विश्वास संपादन करायचा, सगळी झोपलेली बघायची आणि जनाजीचं दागिनं पळवायचं.
बर, काय आईला चांगल्या आयडिया आहे की तुझ्याकडे, एक नंबर.
हाय नव, पंढरपूरला जायची तयारी करूया.
चल चल लवकर.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
अगे चिंगे, चल की भराभरा.
ए चिंगावहिनी, ही जनाची एवढी म्हातारी असताना चालायली हा, आणि तुला काय धाड भरली चालायला?
हा मावशी, मावशी मी पहिल्यांदाच वारी करते हो.
हा पहिला चालायचा होय.
तर काय चालून चालून पायात फोड उठलेत बघा.
फोन कशा उठत्या? देवाचं नाव घ्या की.
काय देवाचं नाव घ्या. आणि या जनाजीची काय साधीच नाही ती, हे जुना हाड आहे.
काय झालं मग?
आणि ते म्हणतात ते काय खोटं नाही.
काय?
अहो त्यांना झालं कसं आणि म्हातारीला आलं बाळसं.
ए चिंगावहिनी, त्या जनाजीचं नाव आहे गावात.
हा काय काय म्हणून
किती वर्ष झालं वारीची परंपरा चालली त्या.
होय का?
होय.
अगे चिंगे, कशाला घराकडे लक्ष देतीस?
काय ग?
माझा मालक जेवला असेल का नसेल, आज भाजी काय केली असेल, एवढं जर नवरा प्रेम उतू जायचं असलं तर घेऊन यायची होतीस की पिशवीतनं नवऱ्याला.
आता असं करते, बॅगच मोठं शिवून घेते, चालेल का?
हा बर, एखादा आपण म्हण म्हणजे पायाकडे लक्ष द्यायचं नाही.
काय ग चिंगावहिनी?
काय ग, जवळ आला तुम्ही?
अगं तुला काय सांगितलं?
आता काय माहित, नवराच पुढे आलाय म्हणून बायको येते का नाही काय माहित.
अगं मला रात्री सांगून गेलीस पंढरीला जायचं, मला सोडून आलीस नाही?
रात्री सांगून आलीस होय?
मग
मला का नवऱ्याला ग? बरं आलीस, बरं झालं ग. वारीला आता शोभा आली बघ.
आता जाऊया, चल लवकर.
चल बाई चल.
चिंगे, एखादा अभंग म्हण, म्हणजे पायाकडे लक्ष द्यायचं नाही.
काय ग? म्हणते.
हा म्हण म्हण.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
आता सगळी तयारी झालेली आहे, कुणाच्या दिंडीतलं काय घ्यायची गरज नाही बघ.
आता खरं काय काय आणलं त्या पिशवीतलं हे तरी मला जरा समजू दे.
म्हणजे पिशवी भरताना तू नव्हता होय?
अरे मी जरा बाहेर गेलो होतो होय.
एकदा सांगतो ऐकायचं.
एकदाच सांगायचं,
बरं सांगतो, एकदा सांगतो ऐकायचं. हा बघ, मनुके घेतल्यात, बेदाणे घेतल्यात, खारटा घेतल्या, वटण घेतल्यात, फुटाणे घेतल्या, शेंगदाणे घेतल्या, शेव घेतल्या, फरसाणे घेतला.
एकदा सांग. अरे थांब थांब, जरा श्वास घे.
श्वास नको, आंबट असतोय.
ए या तो श्वास नव्ह, आत श्वास घे.
हा म्हणजे हवा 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 होय.
हवा हवा. हा
हे बघ, पिशवी भरून घेतलेली आहे, पुण्याच्या दिंडीचं काय मागायचं नाही. आपल्याला दोघांनी बाहेरची अलर्जी आहे.
अरे सगळं बरोबर आहे का रे? मावलं वेरी त्या
मावलं असं दाबून भरलंय.
ते काय पोताय वे रे? बरं असू दे.
हा
आता सगळं भरलंच नव्ह, हे सगळं भरलं तर ती जनाजी भेटेल नव्ह.
होय होय होय. अरे जनाजी का भेटत नाही, मी तुम काढलाय.
अरे काय तू काढलास ते तरी कळू दे.
जनाजी वाशीच्या दिंडीत निघाल्या.
आता वाशीच्या दिंडीत जाऊ दे ना तर कुठल्या तरी दिंडीत जाऊ दे, आपला गेम काय जनाजी
हो गेम वाजवायचा म्हणजे वाजवायचा, बरोबर आहे ना?
100% वाजवाय.
चल जनाजी कुठल्या दिंडीत?
चल लवकर जाऊया.
जित तिथ रूप तुझ दिसू लागल, जित तिथ रूप तुझ दिसू लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल, तुम्हाला खरोखर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भाग 2 मी लवकरच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, कारण जास्त जीबीचा व्हिडिओ असतो. व्हिडिओ अपलोड करायला थोडा टाईम लागतो, एडिट करायला म्हणा, अपलोड करायला तेवढं नेट पण लागतं, त्यामुळे थोडासा वेळ होतो. तर काही काळजी करू नका, मी नक्कीच व्हिडिओ लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरूच नका, कमेंट देखील करून सांगा तुम्हाला भाग 2 याची अपेक्षा आहे की नाही ती. लवकरच मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्यासोबत कमेंट देखील करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मी भाग 2 अपलोड करताच त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येऊन जाईल. म्हणून बोलतो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.